नाही, किती कधीपासून दर्शन बंद राहणार, कधी सुरू होणार?
हां, तेच ते.
येत्या 15 मार्चला मंदिरे समितीच्या वतीनं संपूर्ण चांदी काढायचे काम सुरू होणार आहे व 17 मार्चपासून फरशी काढायचे काम चालू होणार आहे. पहिला सुरू गर्भगृहातील फरशी काढतील. ही फरशी 15 ते 17 तारखेपासून फरशी काढावयाचे काम चालू होणार आहे असं ठरलेलं आहे. पहाटे 5 वाजेपासून ते 10:45पर्यंत सर्वांना मुखदर्शन देवाचे देण्यात येणार आहे व भगवंताचे जेवढेही नित्योपचार आहेत त्या नित्योपचारामध्ये सकाळचा काकडा असेल, नैवेद्य असेल, पोशाख असेल, धुपारती असेल, शेजारती असेल, ही सर्व ठरल्याप्रमाणे त्याच त्याच वेळेस होणार आहे. याच्यात कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही. दर्शन मुखदर्शन पण पहाटे 5 पासून ते 10:45पर्यंत मुखदर्शन होणार आहे.
पदस्पर्श दर्शन कधीपासून बंद राहणार आहे?
पदस्पर्श दर्शन कधीपासून बंद राहणार आहे?
पदस्पर्श दर्शन येत्या 15 तारखेपासून बंद राहणार आहे.
किती दिवसासाठी?
त्याला त्यांनी आम्हाला 45 दिवसाचा कालावधी लागलेला आहे, तो अपेक्षित आहे. त्याच्यात कदाचित वाढही होईल किंवा वेळ कमीही होईल.
चैत्री यात्रेमध्ये काय दर्शनाची सोय?
चैत्री यात्रेमध्येही दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. रोज देवाचे फक्त दर्शनाची वेळ ठरलेली आहे, पण चैत्र वारीमध्ये पूर्ण काळ पंचमीपासून ते पौर्णिमेपर्यंत भगवंताचे पहाटेपासून ते सायंकाळपर्यंतचे दर्शन पूर्ण होणार आहे.
भाविकांना काय आवाहन कराल तुम्ही? आता दर्शन बंद.
पदस्पर्श दर्शन राहणार आहे.
आम्ही भाविकांना असे आवाहन करणार आहोत की महाराष्ट्र शासनाने आज मंदिरे समितीला भरीव निधी देऊन या मंदिराला जुनं रूप प्राप्त करून देण्याचा शासनाने जो पूर्णतः प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाला आपण काही काळ सहकार्य करावे. भगवंताचे मुखदर्शन घेऊन सर्वांना अतिशय मंदिरे समितीला आणि काम करणाऱ्याला सर्वांनी सहकार्य करावे ही मंदिरे समितीकडून मी आपल्याला आवाहन करत आहे.
चैत्रीच्या काळात पदस्पर्श राहणार का मुखदर्शन फक्त?
नाही, मुखदर्शन.
पदस्पर्श नाही.
नाही नाही, मुखदर्शन.
हा, हे काम करत असताना संपूर्णतः याचं व्हिडिओ शूटिंग केलं जाईल आणि त्या व्हिडिओ शूटिंगची पूर्णतः जतन केलं जाईल आणि मूर्तीलाही काही होऊ नये म्हणून बुलेट प्रूफ ग्लास बसवायची व्यवस्था केली गेलेली आहे व बुलेट प्रूफ ग्लासच्या मध्ये सुद्धा आपण अतिशय छोटा कॅमेरा आपण तिथं बसवलेला आहे, जेणेकरून भाविकांना बाहेर मूर्तीचं व्यवस्थित दर्शन व्हावे व मूर्ती कशी आहे ही पाहण्यात दिसेल आपल्याला.
Okay, thank you.
okay आई साहेब, बंद करू.